आता विधानसभेच्या निवडणुकीला प्रचाराला चांगलाच रंग आलेला आहे. वेगवेगळ्या गावात जाऊन उमेदवाराच्या नातेवाईक सुद्धा प्रचार करतात. आपल्यासोबत आज तुळजापूर विधानसभा मतदारसंघात आहे मी. समुद्राणी गावामध्ये आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत. आता इथे समुद्राणी गावात त्यांनी कॉर्नर बैठक घेतलेली आहे, आपल्यासोबत आहेत. काय सांगाल ताई, आता बैठक घेतली तुम्ही आज समुद्राणी गावामध्ये, वेगवेगळ्या गावात जाताय, प्रचार करताय, सभा घेताय, काय सांगाल, कसं आहे वातावरण?
नाही, वातावरण खरंच खूप चांगलं आहे. या 72 गावात तर हे डॉक्टर साहेबांवर प्रेम करणारी 72 गावं. डॉक्टर साहेबांनी महाराष्ट्राचं राजकारण या 72 गावाच्या प्रेमाच्या जोरावर केलं, त्यामुळे ते राणादादांना डॉक्टर साहेबांचा मुलगा म्हणून तळहाताच्या फोडासारखी जपणारी ही गावं. या गावांचं तर चांगला रिस्पॉन्स आहेच, पण तुळजापूर तालुक्याने सुद्धा राणादादांच्या विकास कामावर, राणादादांच्या स्वभावावर विश्वास ठेवून खूप चांगला प्रतिसाद ह्यावेळेस, म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा पण जास्त चांगला, युवकांचा सुद्धा प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. लाडक्या बहीण योजनेमुळे महिला सुद्धा बाहेर येऊन त्या उत्सुक आहेत की त्यांना कमळाला मतदान करायचं. खूप चांगला प्रतिसाद आहे.
काय वातावरण आता एकंदरीत ठीक आहे, पण प्रचाराचे मुद्दे काय असणार आहेत तुमचे?
प्रचाराचे मुद्दे मी म्हटलं तसं विकास एवढाच मुद्दा आहे. राणादादांनी जो विकास केलाय प्रत्येक गावाला छोट्यातल्या छोट्या तर 50 लाख काय 2-2 कोटीपर्यंत गेले. अगदी तुळजापूर तालुक्यातल्या तांडे किंवा छोट्यातल्या छोट्या गावापर्यंत 50 लाखाचा मिनिमम निधी पोचलाय. रस्त्यांचे निधी आणि बाकी मेजर मोठी कामं की जी उजनीचं पाणी 14,000 कोटी रुपये आपल्याला मिळालेत आणि पाईपने पाणी उजनी धरणावरनं पुढच्या महिन्यात रामदरा तलावात येतंय. आपली सोलापूर तुळजापूर धाराशिव ही रेल्वे लाईन मंजूर झाली आणि 900 कोटी रुपये, 400-450 कोटी राज्याचा हप्ता आणि 450 कोटी केंद्राचा हप्ता, असं 900 कोटीने ट्रेन 22 महिन्यामध्ये तुळजापूरला येते. धाराशिव तिथला ट्रेन आल्यावर धाराशिव हे जंक्शन होतंय आणि 2000 कोटी आई तुळजाभवानीच्या मंदिराला मोदीजींनी सँक्शन केलेले आहेत. 65 कोटीचे वर्क ऑर्डर झाली आहे. 65 कोटीमध्ये आई तुळजाभवानीचा दगड आणि दगड उकलून परत नवीन मंदिर, म्हणजे त्या तसाच जुन्या धाटणीचं पण मंदिर व्हायचं होणार आहे, त्याचं वर्क ऑर्डर झालेली आहे. महाराष्ट्रातली सगळ्यात सुंदर शिवसृष्टी म्हणजे ज्या आई तुळजाभवानीने शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिला आणि जिच्या आशीर्वादाने प्रेरणेने जे भवानी तलवार दिली आणि आशीर्वाद दिला, जिच्या प्रेरणेने शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, त्या शिवाजी महाराजांचं उचित स्मारक आणि उचित सन्मान तुळजापूरला व्हावा याच्यासाठी 100 कोटी रुपये आपल्या शिवस्मारकाला मंजूर झालेले. आई तुळजाभवानी शिवाजी महाराजांना भवानी तलवार देते असा 108 फुटी पुतळा, साधी कमान तुळजापुरात नाहीये, 450 कोटी रुपयाची नुसती कमान होतीये. तुळजापूर बदलतंय. काशी, वाराणसी, उज्जैन, अयोध्याच्या धर्तीवर तुळजापूर सुंदर होणारे ट्रेन तुळजापूरच्या पायाशी थांबल्यामुळे तुळजापूरचा तेर तुळजापूर रस्त्याला 350 कोटी रुपये, सांजा बोरफळ रस्ता जो आज समुद्रवाणीत मी आहे, सांजा उस्मानाबादला सांजा चौकातनं आणि बार्शी नाका टू सांजा चौक या रस्त्याला पण, म्हणजे उस्मानाबाद शहरातला पण राणादादांच्या मतदारसंघात येत नाही, पण आमचा जुना जिव्हाळ्याचा मतदारसंघ त्या रस्त्याला सुद्धा राणादादांनी पैसे टाकलेत. बार्शी नाका टू सांजा चौक आणि सांजा चौक ते बोरफळ ह्या रस्ता जो म्हणजे या सगळ्या समुद्र आणि मेंढापर्यंत जाणार आहे आपल्या या मच्यातला, त्या रस्त्याला 350 कोटी रुपये, ते रिंगळजवाडी रस्त्याला 8.5 कोटी रुपये. अगदी आत्ता मी कामेगावला गेले होते, कामेगाव सांगवी रस्त्याला 4.5 कोटी रुपये. तुळजा तेरच्या मंदिराला, तुळजापूरला येणारा भाविक तेर तुळजापूर रस्त्यावरनं म्हणजे ह्या 350 कोटीच्या रस्त्यावरनं तेरला यावा आणि तेरला गोरोबा काका वारकरी संप्रदायाचं जे पीठ आहे तिकडे यावं. देहू आळंदीसारखा विकास आपल्या तेरचा झाला नाही, जरी सगळ्यांची मडकी तपासणारे गोरोबा संत श्रेष्ठ गोरोबा काका आपल्या तेरमध्ये आपल्या या विधानसभा क्षेत्रात आहे. आता 225 कोटी रुपये आपल्या गोरोबा काकाच्या मंदिराला, गोरोबा काकांचं मंदिर पण एकन एक दगड उकलून परत एकदा होणारे. समोर परवाच राणादादांनी आचारसंहितेच्या आधी लाकडी सागवानी सभामंडपाचं भूमिपूजन केलं. घाटासाठीच 3 कोटी 47 लाख, शिखर गल्ली म्हणजे तेरच्या त्रिविक्रम मंदिर भारतातलं पहिलं बांधलेलं मंदिर आपल्या तेरमध्ये, विठ्ठलाची अतिशय सुंदर मूर्ती, त्याचा जीर्णोद्धार 5 कोटी रुपये देऊन राणादादांनी केलाय. पहिलं बांधलेलं तीर्थकुंड 2.5 कोटी. किती कामं सांगायची. शादीखाना म्हणजे सर्व समाजाला न्याय देण्याचं काम राणादादांनी केलंय. उस्मानाबाद शहरात 1 कोटीचा शादीखाना, नळदुर्गला 2 कोटी रुपयाचा शादीखाना, अहिल्याबाई होळकरांचा पुतळा तुळजापूर शहरामध्ये, जिल्ह्यात आपल्या अहिल्याबाई होळकरांचं पुतळा, त्यांचा सन्मान, त्यांचं स्मारक नाहीये तिथं. फक्त पुतळा नाही तर मोठी लायब्ररी की धनगर समाजाचे मुलं मुले शिकून नोकरीत लागावे आणि 50 लाख रुपयाचं औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, जेणेकरून तिथं त्यांचे पारंपरिक जे कला, जे त्यांचं ट्रेड आहे त्याला स्किल्स डेव्हलप करून तिथं मुलं स्वयंरोजगार करू शकतील. वसंतराव नाईक साहेबांचं पुतळा स्मारक, तिथं पण तसंच लायब्ररी प्लस औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, म्हणजे या तांड्यावरच्या बायका जे एम्ब्रॉयडरी वगैरे करतात, दागिने बनवतात, त्यांना 30-30च्या बॅचने तिथं प्रशिक्षण देऊन त्यांना कसं मोटिवेट करून म्हणजे त्यांना नीट त्यांचा कलागुण म्हणजे त्यांना चांगलं निपुण करून त्याच्यामध्ये जसं बाजारात पाहिजे तसं प्रकारच्या वस्तू बनवून त्याच्यासाठीचं प्रशिक्षण करतं. राज्यातली पहिली बसवसृष्टी 5 एकर क्षेत्रावर 33 कोटी रुपये मंजूर झाले, त्यात 5 कोटी रुपयाची वर्क ऑर्डर झाली आहे. फक्त बसवेश्वर महाराजांचा पुतळा नाही तर परत लायब्ररी आणि औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, कितीतरी गोष्टी सांगू शकते.
काय आव्हान काय कराल तुम्ही आता लोकांना?
आव्हान मी हेच करेन की या वेळ म्हणजे या विधानसभेला आपल्या भागाच्या विकासासाठी राणादादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. कोण माणूस विकास करतोय, कोण माणूस आपल्या पुढच्या पिढीचा, आपल्या या भागाचा विकास करू शकेल, याच्यासाठी हे ओळखून राणादादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. आंब्याच्या झाडाला पाणी घालायचं का बाबळीच्या झाडाला पाणी घालायचं हे सगळ्यांना ठरवावं लागेल आणि आंबा कोण आणि बाबळ कोण यातला फरक ओळखावा लागणार आहे. सगळ्या माझ्या नंदांना हात जोडून विनंती आहे की भावाच्या पाठीशी कमळाचं बटन दाबावं, कारण 1500 रुपये कोणत्याही सरकारने दिले नाही, ते या महायुती सरकारने आपल्याला पगार, आपल्या हक्काचा पगार दिला. अंगठा कापून जोवर कोणी घेत नाही तोवर पैसे विड्रॉ होऊ शकत नाही आहे. आपल्या हक्काचा पगार आपण माहेरी काय पण घेऊन जाऊ शकतो. एक आपल्या हक्काचं आहे ते महिलांना समजतंय त्याचं महत्त्व. आत्ता 1500 आहेत, इलेक्शन नंतर लागलीच 2100 रुपये होणार आहे, म्हणजे 2000 रुपये पगारवाढ आणि 100 रुपये तेलाच्या डब्यासाठी. असे आपले एकनाथ शिंदे साहेबांनी, आपल्या भावांनी, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्रजी आणि अजित पवार साहेब यांनी दिले. त्यामुळे बहिणींनी अतिशय ताकदीने कमळाचं बटन दाबून आपल्या भावांच्या पाठीशी उभं राहायचं, कारण आपण महिलांनी जर या पगाराचा सन्मान केला नाही तर कोणीही दुसरं करणार नाहीये. आणि ही जी संधी आली आहे, आपल्याला संदेश द्यायचा आहे की जो कोणी राज्यकर्ता महिलांसाठी काहीतरी करेल त्याला आम्ही खुर्चीवर बसवू शकतो किंवा खुर्चीवरनं खाली ओढू शकतो. हा संदेश देण्याची वेळ आहे. जर आत्ता आपण तसा संदेश दिला नाही की जे आमच्यासाठी करतात त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहतो, तर ह्यापुढे कोणीच महिलांसाठी काही करणार नाही, महिलांना गृहीत धरलं जाईल. त्यामुळे महिलांनी ताकदीने कमळाच्या पाठीशी या वेळेला या विधानसभे क्षेत्रात राहायचं आहे, असं मी त्यांना आवाहन करते.
बघा, अर्चना पाटील या ज्या ते आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत. समुद्रवाणी गावामध्ये त्यांनी आता बैठक घेतली आणि बैठकीनंतर मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, समुद्रवाणी, तुळजापूर विधानसभा मतदारसंघ, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.